राजेश जांभूलकर वडगाव यांची गाडी खाली पळण्याकरता गेले बघा.
सोडा व सोडा गाड्या सोडा, सुट्टी मेकर गाड्या सोडा.
काहीकांना शर्यतीची आवड आहे, काहीकांना कुस्त्यांचे, काहीकांना भजनाचे. तर आजची भजनाची डबल वारी आहे. रंगीत संगीत राधाकृष्ण भजनी भारत जांभिवली चौक, श्रीकृष्ण भारत मंडळ बीड, मुक्काम गिरिवले या ठिकाणी नऊ वाजता चालू होणार आहे. प्रेक्षकांना बघायचे असेल तर आपण त्या ठिकाणी उपस्थित राहतोय. गणपतीपासून पहिले सोंगा चालू होत्या त्या ठिकाणी. पहिला गणपती येईल. गाडी आली बघा पाहिजे.
फायरची गाडी अतिशय सुंदर.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड. धन्यवाद.
एकुराय प्रसन्न धामोते नेरळ, प्रवीण शेठ विरले, अमित शेठ विरले यांचा फायर आणि सुंदर बिंजोरचे गुलालाचा मानकरी. तिवणेकरांचा राजा आणि सर्जा आजच्या मैदानात गुलालाचा मानकरी झाल्याबद्दल शंभर रुपयाचा बक्षीस. धन्यवाद.